ठाणे महापालिका निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेने ठाणे महानगरपालिकेवरती आपली सत्ता कायम राखत ठाणे महापौरपदी शिंदेंच्या शिवसेनेकडून तब्बल 3 वर्षानंतर प्रभाग क्रमांक 20च्या नगरसेविका शर्मिला रोहित पिंपोळकर गायकवाड विराजमान झाल्या आहेत. तसेच सत्तेत मित्रपक्ष असलेल्या भाजपाचे प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक कृष्णा दादू पाटील हे उपमहापौरपदी आज विराजमान झाले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पीठासीन अधिकारी ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णनाथ पांचाळ आणि निवडणूक अधिकारी व ठाणे मनपा आयुक्त सौरभ राव, सचिव मनीष जोशी यांच्या उपस्थितीमध्ये निवड प्रक्रिया पार पडली. महापौरपदी शर्मिला रोहित पिंपळकर गायकवाड तर उपमहापौरपदी कृष्णदादू पाटील या दोघांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी तुळशीची रोपं देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. सभागृहामध्ये सर्व 131 नगरसेवक उपस्थित होते. तसंच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजप शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, उपशहर प्रमुख प्रकाश कोटवाणी, शाखा प्रमुख रोहित पिंपोळकर गायकवाड यांच्यासह शिवसेना भाजप नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महापौर उपमहापौर पदाचा पदभार स्वीकारला. यासाठी ठाणे महानगरपालिकेत छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. महापौर पदासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये 4500 किलो वजनाची फुलं लावून जय्यत तयारी करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी सदर नियुक्तीनंतर नवनिर्वाचित महापौर उपमहापौर यांना शुभेच्छा देण्याकरिता सर्वांनी एकच गर्दी केली होती. वाजत गाजत विजयाची मिरवणूक देखील ही काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये ढोल ताशे लेझिम सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्ते नाचत गाजत फुगड्या घालत जल्लोष साजरा केला.
ह्या राज्याचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या अनेक वर्षापासून ठाणे जिल्ह्यावर शिवसेनेची पकड ढिली होऊ दिली नाही आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो पाया रचला होता तो भक्कम करत आज ठाणे महानगरपालिकेवर त्यांनी भगवा फडकवलेला आहे. शिवसेना भाजप युतीचे महापौर आणि उपमहापौर आज विराजमान होणार आहे आणि छत्रपती शिवरायांना अर्पण करून ते आता त्या ठिकाणी पीठासीन अधिकारी आल्यानंतर त्यांची अधिकृत घोषणा होणार आहे. परंतु संख्याबळ आणि त्याचबरोबर समोर कुणीही उमेदवार नसल्याकारणानं त्यांची जी नियुक्ती आहे ती अटळ आहे आणि त्यामुळे शिवसेनेचा बालेकिल्ला ठाणे जिल्हा हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो अधोरेखित केलेला आहे ते कायम ठेवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे.